जगभरात व्हायच्या आणि ती शिवरायांच्या समोर आणल्याच्या नंतर शिवरायांनी मातृदेव भव म्हणून पूजन केलं. ज्या अर्थी याच्या कपाला टिळा आहे, केसाला शेंडी आहे, गळ्यात माळ आहे, त्या अर्थी हा माझा शिवरायांचा मावळा असावा, शिवरायांचा अनुयायी असावा आणि याच्या आश्रयाला जर मी उभी राहिली तर नक्कीच माझी अब्रू सुरक्षित राहील असा भाव तिचा असतो. पण तुमच्या कपाला जर टिळाच नसेल, केसाला शेंडी, गळ्यात माळ नसेल तर तेव्हा माझ्या या माई बहिणीनं कुणाचा आश्रय घ्यायचा सांगा ना तुम्ही. आणि भाळावरचं कुंकू सुरक्षित राहावं याच्यासाठी माझ्या शंभू धर्मवीर शंभू राजांचा रक्तरंजित नरसंहार आम्ही कसा विसरलो? कुठेतरी या गोष्टी जागृत व्हाव्या. अरे आमच्या प्रभू रामललांच्या राम मंदिरासाठी एवढा एवढा विरोध व्हावा? आज सुद्धा मथुरेला जाऊन बघाल तर ज्या ठिकाणी भगवान गोपाल श्रीकृष्ण परमात्मा आज त्या मंदिराला वरती मस्जिद आहे, वरती का खाली बाजूला, त्याच्या बाजूला मस्जिद आहे. रामलला मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कधी विचार करा, किती विरोध झाला. पण सत्य हे कधी बुडत नसतं, सत्य कधी डरत नसतं, कीर्तिवान कधी मरत नाही, सत्य कधी डरत नाही, जहर कधी पचत नाही आणि एवढं तुमच्या डोक्यात शिरत नाही का शिरतं?